एक मिनिट थांब, एक मिनिट थांब की काय गडबड असते सांग की काय तरी बोल. काय काय सांगाल, आज अ, तुमच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही अभिवादन केलेले, नेमकं आता लोकांच्या समोर जाताना कुठल्या अ, कुठ कोणता विजन घेऊन तुम्ही सम- समोर जाणार आहे लोकांच्या, काय विजन असणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचा आधार दैवत आहेत आणि सर्व महाराष्ट्राचा ते सुद्धा आधारस्तंभ आहेत. सर्वप्रथम आम्ही आज त्यांचा आशीर्वाद घेऊन आमच्या प्रचाराची सुरुवात केली आहे. आमचे दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादा आशीर्वादानेच मी अपक्ष उमेदवाराचा फॉर्म भरला आणि रामभाऊ हादगे हे देखील गेले दहा वर्ष झाले नगरपालिका नगरपालिकेसाठी वॉर्ड क्रमांक पाच मधून कार्यरत आहेत. आज आम्ही दोघं देखील आमच्या डोळ्यासमोर एक विजन ठेवलंय की आमचा वॉर्ड कसा असावा. नुसता रस्ते, कचरा, लाईट आणि न गटर, नाले या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेचे अजून कामे असतात की नगरपालिकेची ही कामं आहेतच, ही त्यांनी कंप्लीट केलीच पाहिजेत, त्यांची जबाबदारी आहे हे सगळं करण्याची. पण या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेतल्या बाकीच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि माझ्या वॉर्डमधल्या ज्या महिला आहेत त्यांना घरातून घरात बसूनच काही रोजगार संधी प्राप्त करून देता येते का यासाठी देखील मला प्रयत्न करायचे आहेत. वॉर्डमधील माझ्या जे शिकलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुढे जाऊन कुठे सरकारी नोकरी लावता येते का या देखील यासाठी देखील मला प्रयत्न करायचे आहेत. फक्त गटारे, रस्ते हे करून आपण विकास करतोय अशातला भाग नसतो. त्यामुळं मला बाकीच्या देखील समस्या लोकांच्या सोडवायच्या आहेत, महिलांसाठी काम करायचं आहे. वॉर्डमध्ये माझ्या म्हणजे आता संपूर्ण आपण साताऱ्यामध्ये बघतोय की गुन्हेगारी किती वाढत चालली आहे, तर या गुन्हेगारी वाढत्या गुन्हेगारीच्या अनुषंगाने मला माझ्या वॉर्डमध्ये प्रत्येक चौका चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे. त्या कॅमेऱ्यांमुळे वाढती गुन्हेगारी कमी होईल आणि महिलांवर, मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण देखील कमी होईल. मी माझ्या वॉर्डमधून सर्वांकडून आशा करते की मला ते संधी देतील आणि मला निवडून आणतील. धन्यवाद.
आपण एवढं समाजकार्य करत असताना देखील आपलं तिकीट अ, यामध्ये डावललं गेलं, याचं कारण काय असू शकतं?
कारण मला सांगता येणार नाही, पण मी नक्कीच त्यांच्यावर नाराज नाहीये, कारण मी आधुनिक काळातली स्त्री आहे. मी रडणारी नाही तर मी लढणारी आहे.
हां, बोला.
आज सातारा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आम्ही प्रभाग क्रमांक पाचमधून एक जनतेचा आवाज म्हणून आम्ही दोन उमेदवार जनतेच्या शब्दाखातीर आणि जनतेचा जनता जी पोरकी राहिलेली आहे, त्या भागाला प्रतिनिधित्व न न मिळाल्यामुळं त्या भागातून जनतेनं आम्हाला उचलून धरलेलं आहे आणि त्या भागाचा विकास आम्ही आत्तापर्यंत गेली दहा वर्षे तर त्या भागातून काम करतच आलेलो आहोत. सर्वसामान्य जनतेची आमची नाळ आहे, सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत आहोत आणि चोवीस तास आम्ही त्यांच्यासाठी अवेलेबल असतो. आज मी आज कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण टीका टिप्पणी केल्यानंतर समोरची जी उंची वाढते, मी त्यांची उंची वाढवण्याचा प्रयत्न करणार नाही आणि मी जे काही माझं काम केलेलं आहे त्याची पोचपावती मला माझी जनता देणार आहे, हेच मी या निमित्तानं सांगतो. आणि जनतेने ही लढाई आता हातात घेतलेली आहे, त्यामुळं विजय आमच्या दोघांचा निश्चित आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला आम्ही दोन्ही महाराजांसाठी काम केलेलं आहे. दोन्ही महाराजांना विधानसभेला, लोकसभेला आम्ही गेली वीस ते पंचवीस वर्ष काम करतोय, त्यामुळं न कळत आम्हाला त्यांच्याकडून सुद्धा त्या पद्धतीनं सहकार्य असणार आहे. आमच्या झालेला अन्याय त्यांनाही माहीत आहे आणि त्या अन्यायाची वाचा फोडण्यासाठी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनताच आम्हाला विजयी करणार आहे. धन्यवाद.
अजित, अजित, माग मागणं घ्या, मागणं घ्या, मागणं घ्या, पुढे जाऊ नका.
जरा इकडे बघा.
तिकडे एक एक साईड.